नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं अकरा डिसेंबरच्या dinvishesh आणि विचारधन या सत्रात स्वागत करते. एक छान विचार जाणून घेऊ आणि दिवसाची सुरुवात करू. ऐशो आराम हा जीवनाचा गंज आहे, प्रतिभेचे मरण आहे, सर्व शक्तींचा ऱ्हास आहे. सुरुवात करूया अकरा डिसेंबरच्या dinvishesh या सत्राला. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली चीनचा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनमध्ये प्रवेश झाला. अकरा डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी अध्यक्ष बोरिस येल्त्सिन यांच्या आदेशावरून रशियन फौजांनी चेचेनामध्ये प्रवेश केला. अकरा डिसेंबर एकोणावीसशे सदुसष्ट रोजी कोयना येथे सहा पॉईंट पाच रिश्टर तीव्रतेचा भूकंप होऊन एकशे ऐंशी जण ठार झाले आणि पंधराशे लोक जखमी झाले. यामुळे मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली होती. अकरा डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस रोजी युनिसेफची स्थापना झाली. अकरा डिसेंबर एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी दुसऱ्या महायुद्धात जर्मनी व इटली यांनी अमेरिकेविरुद्ध युद्ध पुकारले. आजच्याच दिवशी एकोणावीसशे तीस साली सी व्ही रमन यांना नोबेल पारितोषिक देण्यात आले. अकरा डिसेंबर अठराशे सोळा रोजी इंडियाना हे अमेरिकेचे एकोणाविसावे राज्य बनले. अकरा डिसेंबर एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी भारतीय ग्रँडमास्टर व विश्वविजेता विश्वनाथन आनंद यांचा जन्म झाला. अकरा डिसेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी प्रयोगशील संगीतकार आनंद शंकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सव्वीस मार्च एकोणावीसशे नव्याण्णव रोजी झाला होता. आजच्याच दिवशी भगवान श्री रजनीश यांचा एकोणावीसशे एकतीस साली जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे नव्वद रोजी झाला होता. अकरा डिसेंबर एकोणावीसशे एकोणतीस साली लेग स्पिनर सुभाष गुप्ते यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकतीस मे दोन हजार दोन रोजी झाला होता. अकरा डिसेंबर एकोणावीसशे पंचवीस रोजी बालसाहित्यकार राजा मंगळवेढेकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एक एप्रिल दोन हजार सहा रोजी झाला होता. अकरा डिसेंबर एकोणावीसशे बावीस रोजी चित्रपट अभिनेता व पद्मभूषण विजेते मोहम्मद युसुफ खान उर्फ दिलीप कुमार यांचा जन्म झाला. एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालच्या दादासाहेब फाळके या पुरस्काराचे ते विजेते होय. तसेच राज्यसभेत खासदार व मुंबईचे नगरपाल देखील होय. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पंधरा साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तिसरे सरसंघचालक मधुकर दत्तात्रय तथा बाळासाहेब देवरस यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सतरा जून एकोणावीसशे शहाण्णव रोजी झाला होता.
अकरा डिसेंबर एकोणावीसशे नऊ रोजी साहित्य अकादमी पारितोषिक विजेते व भाषाशास्त्रज्ञ नारायण गोविंद कालेलकर यांचा जन्म झाला. अकरा डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी पी वाय देशपांडे या कादंबरीकार व तत्वचिंतक यांचा जन्म झाला. अकरा डिसेंबर अठराशे ब्याण्णव रोजी स्थापत्य अभियंते, पाटबंधारे व जलनिस्सारण आयोगाचे अध्यक्ष, एकोणावीसशे चोपन्न सालचे पद्मभूषण विजेते, रुरकी या विद्यापीठाचे एकोणावीसशे चोपन्न ते एकोणावीसशे एकोणसाठ या सालामधले कुलगुरू अयोध्यानाथ खोसला यांचा जन्म झाला. एकोणावीसशे अठ्ठावन्न ते एकोणावीसशे एकोणसाठमध्ये ते राज्यसभेचे खासदार होते. एकोणावीसशे एकोणसाठ साली ते योजना आयोगाचे अध्यक्ष होते. एकोणावीसशे एकसष्ट ते एकोणावीसशे बासष्ट या वर्षात राष्ट्रीय विज्ञान अकादमीचे ते अध्यक्ष होते. एकोणावीसशे बासष्ट ते एकोणावीसशे सहासष्ट या सालांमध्ये ते ओरिसाचे राज्यपाल होते. तसेच एकोणावीसशे सत्याहत्तर साली त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार जाहीर झाला होता. आजच्याच दिवशी अठराशे ब्याऐंशी साली तमिळ साहित्यिक सुब्रमण्यम भारती यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू अकरा सप्टेंबर एकोणावीसशे एकवीस रोजी झाला होता. अकरा डिसेंबर अठराशे सदुसष्ट रोजी आसामी कादंबरीकार, आसामी ऐतिहासिक कादंबरीचे जनक, उपन्यास सम्राट रजनीकांत बर्दोलोई यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंचवीस मार्च एकोणावीसशे चाळीस रोजी झाला होता. अकरा डिसेंबर अठराशे त्रेचाळीस रोजी क्षयरोगावरील मूलभूत संशोधनासाठी एकोणावीसशे पाचमध्ये नोबेल पारितोषिक मिळालेले जर्मन डॉक्टर रॉबर्ट कोच यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सत्तावीस मे एकोणावीसशे दहा रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार चार साली विख्यात शास्त्रीय गायिका एम एस सुब्बुलक्ष्मी यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सोळा सप्टेंबर एकोणावीसशे सोळा रोजी झाला होता. अकरा डिसेंबर दोन हजार दोन रोजी नानाभॉय अर्देशीर उर्फ नानी पालखीवाला या कायदेपंडित व अर्थतज्ञाचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सोळा जानेवारी एकोणावीसशे वीस रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली भाषातज्ज्ञ आणि वैदिक संस्कृतीचे अभ्यासक रामचंद्र नारायण दांडेकर यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सतरा मार्च एकोणावीसशे नऊ रोजी झाला होता. अकरा डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी ए मेरे वतन के लोगो या गाण्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या काळजाला भिडणाऱ्या रचनेमुळे आपले वेगळेपण ठसविणारे आधुनिक राष्ट्रकवी रामचंद्र नारायण द्विवेदी उर्फ कवी प्रदीप यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सहा फेब्रुवारी एकोणावीसशे पंधरा रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली साहित्य अकादमी पुरस्कार विजेते गूढकथा लेखक गुरुनाथ आबाजी तथा जी ए कुलकर्णी यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म दहा जुलै एकोणावीसशे तेवीस रोजी झाला होता. अकरा डिसेंबर सतराशे त्र्याऐंशी रोजी रघुनाथराव पेशवा यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म अठरा ऑगस्ट सतराशे चौतीस रोजी झाला.
विद्यार्थ्यांनो, हे होते अकरा डिसेंबरचे dinvishesh हे सत्र. आमचे dinvishesh हे सत्र कसे वाटते हे कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच रोजचे dinvishesh ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy. धन्यवाद.